प्रकार सहावा तो आता आपण बघत आहोत, जो सांकेतिक जोड्या आहेत, सांकेतिक जोड्या ज्यामध्ये स्तंभ एक, स्तंभ दोन, दोन असे दिलेले आहेत. प्रश्न आपण समजून घेऊ. मी यामध्ये दोन प्रश्न घेतलेले आहेत आणि खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. प्रश्न पहिला, पुढे स्तंभ एक मध्ये शब्द दिलेले आहेत, शब्द दिलेले आहेत व त्याचे संकेत स्तंभ दोन मध्ये दिलेले आहेत. म्हणजे काय, इथे काही शब्द दिलेले आहेत आणि याचे काही संकेत या या कॉलम मध्ये, या स्तंभामध्ये दिलेले आहेत. सो तसेच जोड्या लावलेल्या असेल किंवा नसेल, म्हणजे काय, ह्या हे जे लिहिलंय C U R S E याची जोडी हीच असेल असं नाहीये, किंवा याची हीच असेल असं पण नाहीये, त्याची किंवा असू पण शकते. जोडी दिलेली असेल किंवा नसेल तर त्याच्या योग्य जोड्या आपलं जुळवायचं काम आहे, म्हणून त्याच्या योग्य जोड्या लावायच्या. आणि त्या शब्दातील जे अक्षर आहे, हे जे शब्द आहे त्या शब्दातील प्रत्येक अक्षर आहे त्यासाठी कोणता संकेत वापरण्यात आलेला आहे ते ओळखायचे आणि इथं दिलेला जो काही प्रश्न आहे त्याची उत्तरे द्यायची. हे काय म्हणतात ते पहिले समजून घ्या, मगच हे सोडवायचं. इथे काही शब्द दिलेला आहे, यातील शब्दावर डायरेक्ट जायचं नाही, पहिले त्याच्या अक्षरावर जायचं. अक्षराचा कोड डिकोड जो आहे तो फाइंड करायचा आणि त्यानंतर मग त्याचा पूर्ण वर्ड शोधायचा. बघा आपल्याला आता ह्या स्तंभ एक आणि स्तंभ दोन यावरती एक प्रश्न विचारलेला आहे. D A I R Y याचा जो काही संकेत आहे, कोडिंग आहे, तो कुठला आहे ते फाइंड करा. चार ऑप्शन दिलेले आहे. सगळ्यात पहिले काय करायचं, आपल्याला जो वर्ड दिलेला आहे, आपल्याला जो वर्ड दिलेला आहे त्यातला पहिला लेटर कोणता आहे बघा. पहिला लेटर कुठला आहे, डी. मग काय करायचं, अशा याच्यामध्ये ह्या लाईन मध्ये डी कुठे आहे ते बघा पहिले. ठीक आहे, पहिले डी कुठे आहे, इथे डी आहे. नंतर डी कुठे, इथे डी आहे, इथे इथे अजून डी. परत एकदा व्यवस्थित क्रॉस चेक करायचं, कन्फ्युजन व्हायला नको. दोन ठिकाणी डी दिसते बघा, चौथ्या आणि पाचव्यामध्ये. आणि इकडून नंबर हा दिलेला नसतो, हा नंबर मी मुद्दामून घेतला जेणेकरून चेक करायला व्यवस्थित होईल. त्यामुळे बघा इथे डी आहे आणि इथे डी आहे. सो अजून इकडे D D D D D नाहीये. दोनदा काय तीनदा चेक करा, पण व्यवस्थित चेक करा, उत्तर चुकीचं निघणार परत. आता चौथ्यामध्ये आणि पाचव्यामध्ये डी दिसतोय, इथे डी होता म्हणून मी इकडे शोधला, चौथ्यामध्ये आणि पाचव्यामध्ये डी दिसतोय. आता मी काय करणार, इकडेच चौथा आणि पाचवा, का कारण चौथ्यामध्ये डी आहे आणि पाचव्यामध्ये डी आहे, म्हणून इकडचा पण चौथा आणि पाचवा बघणार. याच्यामध्ये दोन सारखे कुठले तरी आहेत, म्हणून इकडे पण कुठले तरी दोन सारखे आहेत, कोणते तरी आहे जे दोन सारखे आहेत. आपण बघूया. बघा इथे डी आहे, इथे डी आहे. बघा याच्यामध्ये आर आहे, याच्यामध्ये पण आर आहे, याच्यात के आहे, इकडे के नाहीये, यू इकडे पण नाहीये, एफ इकडे नाहीये, एच इकडे नाहीये. मग बघा ना, याच्यामध्ये पण डी डी आहे, याच्यामध्ये पण आर आर आहे, म्हणून डी साठी जो काही संकेत पहिला येणार, कोड येणार, तो डी साठी असणार आर. कसा फाइंड केला? पहिले तर याच्यामध्ये पहिला लेटर बघितला, या दोघांमध्ये होता सेम, त्याच्या समोरचे जे दोन, समोरचे म्हणजे हे दोन होते म्हणून हे दोन घेतले आणि कॉमन एक घेतला म्हणून डी साठी आला आर. ओके, पुढे आहे ए. आता जसं डी चा आपण फाइंड केलं, आता आपण फाइंड करणार कशाचं? ए. <clears throat> म्हणजे आता ए आपल्याला बघावं लागेल कुठे आहे. मी आता लाईन बाय लाईन बघते. ए इथं मिळाला, ए इथे पण मिळाला, ए इथे पण मिळाला, तीन ठिकाणी, एक दोन तीन, एक दोन तीन ठिकाणी आपल्याला ए मिळालेला आहे. म्हणजे तीन नंबर, चार नंबर, सात नंबर. आता परत आपल्याला इकडे घ्यावा लागेल, जो इकडे मिळाला सेम तीन नंबर, चार नंबर, सात नंबर. का? कारण त्याच्यामध्ये दोन नंबरचा कोणता आहे? ए आहे. ए ए ए. आता इकडे पण मी काय करते, एक दोन तीन मध्ये बघते, ए कुठ म्हणजे ए नाही, तीन कोणते अक्षर आहे जे तिघांमध्ये पण आहेत. आता बघा, याच्यात यू, याच्यात पण यू, पण याच्यात यू नाहीये, यू च तर काही होणार नाही. मग असा कोणता आहे बघा, याच्यात एच आहे, याच्यात एच आहे, याच्यात पण एच आहे, तिघांमध्ये पण एच एच आहे, एच एच एच. म्हणजे काय म्हणेल की ए साठी काय येणार? एच. कारण हे बघा या तिघांमध्ये ना दुसरा कुठलाच नाहीये जो तिन्ही पण याच्यात येणार. H H H H A A A, तिघांमध्ये पण ए आहे, तिघांमध्ये पण एच एच आहे, म्हणून ए साठी आला एच. ओके, आता ए पण झाला. आता आपण बघू आय. आता आय साठी, आय साठी बघूया आपण. आय जिथे दिसतो, आय कुठे आहे? आय इथे दोन नंबर मध्ये आय आहे. अजून आय कुठे? इथे पाच नंबर मध्ये पण आय आहे, अजून सहा नंबर मध्ये पण आय आहे, सात मध्ये नाहीये. म्हणजे दोन नंबर मध्ये आय, इकडे पाच नंबर मध्ये आय आणि इकडे सहा नंबर मध्ये आय. मग आता आपल्याला परत काय करावं लागेल? दोन नंबर, पाच नंबर, सहा नंबर, या तिघांमध्ये बघावं लागेल की तीन कुठले सारखे अक्षर आलेले आहेत जे तिन्हीमध्ये पण आहेत. कुठला आहे? याच्यात, याच्यात, याच्यात. कोणता आहे? एफ, एफ नाहीये, एफ तर नाहीये, बी, बी पण नाहीये, पी, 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 पी पण नाहीये, ओ, ओ चा काही विषय नाही. बघा इथे सी आहे, याच्यात पण सी आहे, याच्यात पण सी आहे. सो काय येणार आय साठी? सी. आय साठी येणार सी. ओके, आता पुढचा आहे आर. आता आपण काय करणार, लगेच बघणार आर साठी. सेम असंच फाइंड करायचं. हा, इथे आर आहे, इथे पण आर आहे, इथे एक आर आहे. तीन आर मिळालेले, पहिला, दुसरा, सातवा, पहिला, दुसरा, सातवा. आता याच्यात बघावं लागेल आपल्याला कॉमन कुठलं अक्षर आलेलं आहे, कारण याच्यात काय आर आहे, आर आहे, इकडे पण आर आहे. मग याच्यामध्ये पण बघावं लागेल आर कुठे, सो आर कुठे, या तिघांमध्ये कॉमन कुठलं आहे ते बघावं लागेल, जे तिघांमध्ये पण आहे. बघा याच्यात ओ आहे, ओ ओ, तिघांमध्ये पण ओ आहे. बघा ओ ओ ओ, म्हणून या आर साठी काय येणार, ओ येणार. किती सोपं आहे. याच्यातून जो काही आपला लेटर आहे तो बघायचा, कशा कशामध्ये आहे ते चेक करायचं, सेम त्याच्या अपोजिट जायचं आणि तिथूनच फाइंड करायचं की कॉमन किंवा सारखं अक्षर कुठलं आहे, तो त्या कोडचा डिकोड असतो. आता लास्ट आहे आपलं वाय. मग वाय साठी पहिले तर आपल्याला बघावं लागेल वाय कुठे, वाय कुठे. या सगळ्यां इथं आहे वाय, इथे आहे वाय, अजून आहे का कुठे वाय? इकडे, इकडे आहे तीन नंबरला, इकडे आहे सात नंबरला. मग इकडे पण आहे तीन नंबर, इकडे आहे सात नंबर. मग आता काय येणार, ह्या तीन नंबर आणि सात नंबर मध्ये कोणतं कॉमन आहे, सेम आलेलं आहे. याच्यात पण व्ही आहे आणि याच्यात पण ओ झालं. आता पुढचं आहे वाय, एक दोन तीन चार, पुढचं आहे वाय. बघा तीन नंबर आणि सात नंबर मध्ये वाय म्हणजे इकडे कॉमन आहे, इकडे वाय आहे, इकडे वाय आहे. मग इकडे सेम काय आहे, इकडे एच आहे, इकडे पण एच आहे, पण ऑलरेडी एच आपण ए ला घेतलेला आहे म्हणून एच आपण वापस घेणार नाही. बघा त्यामुळे कुठला आहे जो अजून सेम आहे, बघा याच्यामध्ये व्ही आहे, याच्यामध्ये पण व्ही आहे. बघा आलं उत्तर R H C O V, हा याचा डिकोड आहे. आता प्रश्न हा पडला, याच्यामध्ये तर हे नाहीच आहे, याच्यामध्ये कुठे R H C O V, आणि याच्या याच्यातच तुम्ही म्हणणार माझं उत्तर मी चुकीचं काढलं, असं काही नाहीये, उत्तर बरोबर काढलं तुम्ही, कारण हे जरी असं सिक्वेन्स नसेल ना ते मागे पुढे देऊ शकतात. आता हे जे काही लेटर आलेले आहेत ते कोणत्या ऑप्शन मध्ये सगळेच्या सगळे आहेत ते बघा. बघा आर कशामध्ये, याच्यामध्ये आहे, एच, एच पण आहे, ओ, ओ पण आहे, व्ही, व्ही पण आहे, सी, सी पण आहे. म्हणजे जेवढे पण लेटर आहे ते पहिल्या ऑप्शन मध्ये, बाकी कशामध्ये टोटल सगळे आलेले नाहीये, मागे पुढे आले तरी चालतात, म्हणून उत्तर हे आपलं पहिलं करेक्ट आहे. याच्यातला आता दुसरा वर्ड विचारलेला आहे आपल्याला सिव्हिल. सिव्हिल साठी काय येणार, सेम तीच प्रोसेस आहे. पहिलं तर आपल्याला बघायचंय सी, यामध्ये सी कुठे येणार, तर बघा इथे सी आहे, सी आणि अजून कुठे इथे सी, म्हणजे पहिल्यामध्ये, दुसऱ्यामध्ये आणि चौथ्यामध्ये सी आहे. बघा सी सी सी, पहिल्यामध्ये, दुसऱ्यामध्ये, चौथ्यामध्ये. आता इकडे जी टीक आपण केली आहे ती सेम इकडे करा, पहिल्यामध्ये, दुसऱ्यामध्ये, चौथ्यामध्ये. आता याच्यामध्ये कुठला तरी एक लेटर हा कॉमन येत आहे, सी सी येत आहे, या तिघांमध्ये पण येत आहे, असं कुठला आहे बघा, याच्यात पण एफ आहे, एफ आहे, एफ आहे, बाकी तिन्ही पण याच्यात येणार नाही. याच्यात के आहे तर याच्यात नाहीये, याच्यात पण नाहीये, याच्यात ओ आहे, याच्यात ओ आहे पण याच्यात नाहीये ना. आपल्याला काय पाहिजे, तिन्ही पण याच्यात पाहिजे, म्हणून सी साठी एफच येणार, कारण तो तिन्ही पण याच्यात आहे. सो सी साठी आपल्याला पहिला मिळाला एफ. ओके, दुसरा आहे आय. आता आय कुठे दिसतंय? इथे आय आहे, हे पुसून टाकते मी. हम्म इथे आय आहे, अजून आय कुठे? इथे एक आय आहे, इथे एक आय आहे, तीन आय मिळाले, एक दोन आणि हा एक. दोन नंबर, पाच नंबर, सहा नंबर, दोन नंबर, पाच नंबर, सहा नंबर, I I मिळाले. मग याच्यात आय आहे, याच्यात पण आय आहे, याच्यात पण आय आहे. मग असा कुठला लेटर आहे जो तिन्ही पण याच्यात येतो? आय साठी तिन्ही पण याच्यात आलेला आहे. बघा याच्यात पण सी आहे, याच्यात पण सी आहे, याच्यात पण सी आहे, म्हणून या आय साठी येणार सी, I साठी येणार सी. ओके, आता पुढचा कुठला येतोय? पुढचा आहे व्ही. आता व्ही आपल्याला बघायचा आहे. व्ही कुठे आहे? व्ही तर एवढ्या पूर्ण लाईन मध्ये एकच दिसतोय, पूर्ण लाईन मध्ये व्ही एकच दिसतोय. मग असं शोधा की ते एवढ्या याच्यामध्ये एकच आहे. जर व्ही याच्यामध्ये एकच आहे ना, तर तो समोरचा जो त्याचा डिकोड आहे तो पण एकच येणार. बघा याच्यामध्ये व्ही आहे तर इकडे इकडे डब्ल्यू आहे, तर डब्ल्यू हा इथे पण असू शकतो, इथे पण, इथे पण, कुठे पण, पण डब्ल्यू एकच आहे ना एवढ्या याच्यात, म्हणून व्ही साठी येतो डब्ल्यू. ओके, I, I साठी तर आपण आता ऑलरेडी घेतला ना, इथे आय ला काय आलं होतं सी, म्हणून पुन्हा आय ला काय येणार सी. अरे आता आपण आय ला घेतला म्हणून आय ला वापस आपण सी घेतला. आता येतो लास्ट यल. आता यल कुठे दिसतोय बघा, तीन नंबर मध्ये यल दिसतोय, हे दोन यल आहेत, अजून यल कुठे? सहा नंबर मध्ये पण यल आहे इथे, म्हणजे तीन नंबर आणि सहा नंबर मध्ये आपल्याला यस दिस यल दिसतोय, तीन नंबर मध्ये आणि सहा नंबर मध्ये. आता याच्यामध्ये दोन यल आलेत, दोन यल आलेत, म्हणून असं कुठलं लेटर आहे जे याच्यामध्ये दोन आलं? पहिलं तर हे गोष्ट, याच्यामध्ये दोन जी आले. दुसरं सहाव्यामध्ये एकदाच यल आलं, म्हणून सहाव्यामध्ये पण एकदाच जी आलं, सो यल साठी मिळाला जी. बघा आपल्याला काय डिकोड मिळाला? F C W C G. खरं बरं आपण आता क्रॉस चेक कुठलं असेल याला, F C W C G याच्यामध्ये तर नाहीये. मग आता काय आपलं रॉंग झालं? अजिबात नाही, रॉंग नाही झालं. का? कारण की हे लेटर जे आहे ते कुठे पण मागे पुढे विचारू शकतात, त्यामुळे कन्फ्युज व्हायचं नाही. जे काही आहे ते क्रॉस चेक करा. एफ कशामध्ये आहे? ओके, एफ याच्यात, याच्यात, याच्यात पण आहे. जी सी सी हे सगळे लेटर कशामध्ये येतात बघा, एफ एफ सी सी, परत एक सी, परत एक C, W W G G, पहिल्याच याच्यामध्ये सगळे लेटर आलेत, म्हणून आपलं पहिलं हे करेक्ट आहे.
प्रश्न दुसरा आपण बघत आहोत. पुढे स्तंभ एक मध्ये शब्द दिलेले आहेत व त्याचे संकेत स्तंभ दोन मध्ये दिलेले आहेत. स्तंभ एक आणि स्तंभ दोन. स्तंभ एक मध्ये शब्द दिलेले आहेत आणि याचे जे काही कोडिंग वर्ड्स आहेत ते त्याच्या स्तंभ दोन मध्ये दिलेले आहेत. पुढे ते सांगतायत की तसेच जोड्या लावलेल्या असेल किंवा नसेल तर त्यांच्या जोड्या योग्य जुळवून प्रत्येक शब्दातील अक्षरासाठी कोणता संकेत वापरण्यात आलेला आहे ते ओळखा. म्हणजे काय, याच्या समोरची हीच याची जोडी असेल असं नाहीये, याच्यातला याचं कुठलं पण असू शकतं आणि प्रत्येक लेटरसाठी याचं आपल्याला फाइंड करायचंय. ते कसं फाइंड करायचं हे आपण आता बघणार आहोत. सो हा एक प्रश्न आपल्याला दिलेला आहे आणि त्याच्यावरती आपल्याला एक दोन तीन चार पाच पाच प्रश्न विचारलेले आहेत. मी तुम्हाला इतकी सोपी पद्धत शिकवते की ती पद्धत जर तुम्ही व्यवस्थित समजून घेतली तर तुम्ही हे जे काही आहेत ना लेटर त्याचं यू उत्तर फाइंड करणार. खूप म्हणजे खूप पटकन उत्तर, काही सेकंड मध्ये तुम्ही त्याचं उत्तर फाइंड करणार. फक्त ती ट्रिक तुम्ही व्यवस्थित समजून घ्या की असा प्रश्न आल्यानंतर सगळ्यात पहिले काय करायचं. बघा, हा प्रश्न तुमच्या समोर आलेला आहे. सगळ्यात पहिले आपल्याला ह्या स्तंभांकडे फोकस करायचा आहे. इथे एक स्तंभ एक दिला आहे, स्तंभ दोन दिलेले आहेत. याचं आपल्याला लेटर किती आहेत त्यानुसार ग्रुपचे डिव्हाइड करायचे आहेत. म्हणजे काय, तर बघा इथे सगळ्यात कमी लेटर असलेला वर्ड कोणता ते बघा. सगळ्यात कमी लेटर असलेला वर्ड चार नंबरचा, एक दोन तीन. या तीन लेटर पेक्षा एक सुद्धा कमी नाहीये, तीन लेटर पेक्षा एक सुद्धा कमी नाहीये. म्हणून आपण काय करणार, एक दोन तीन हा जो आहे, म्हणून मी काय करते इथे जो काही नंबर देते तो तीन देते. तीनच का दिला, कारण तीन हा सगळ्यात कमी लेटरचा वर्ड आहे. त्यानंतर बघा एक दोन तीन चार, म्हणून मी इथे घेतला चार. एक दोन तीन चार पाच, पाच पण आहे, पाच पण आहे, एक पाच आहे, चार पण आहे, एक दोन तीन चार पाचच येतो. हे बघा हे सहा आहे, एक दोन तीन चार पाच सहा, इथे सहा आणि हे तीन तीन सहा आणि एक सात, म्हणजे सात पण आहे. बघा मी हे कसे घेतलेत नंबर, पहिले त्यांचे लेटर किती लेटर आहेत ते वर्ड काउंट केले आणि त्यानुसार पहिले नंबर. हे असे प्रश्न आले तुम्हाला पाचीच्या पाची जर काही सेकंड मध्ये काढायचं असेल तर पहिले तुम्ही हे करा म्हणजे करा, तर तुम्हाला हे उत्तर लवकरात लवकर मिळेल. पहिले ह्या पद्धतीने तुम्ही ग्रुप डिवाइड करायचा आहे. Three four five six seven X Y Z ते काही पण असू शकतात, ते डिपेंड करतं याच्यावरती. पुढच्या स्टेपमध्ये काय करायचं, आता तुम्हाला याच्यातून जो ह्या तीन घर तीन नंबरचा जो मेंबर असेल तो तीन मध्ये लिहा, चार नंबरचा जो मेंबर असेल तो चार मध्येच लिहा, पाचचा जो मेंबर असेल तो पाच मध्येच लिहा, सहाचा असेल तो सहा मध्येच लिहा आणि सातचा असेल तो सात मध्येच लिहा, तीन मध्ये नका लिहू. बर, आता आपण स्टार्ट करू. पहिलं तर आता तीन नंबरच्या घरामध्ये येणारा कोण आहे? तर तीन नंबरचा आहे N E T, N E T. एक दोन तीन आहे ना, म्हणून तीन नंबरच्या घरामध्ये आला तो. ठीक आहे. त्यानंतर चार नंबरच्या घरामध्ये कोण येणार? सी आर you x. चार नंबरच्या घरात पण आला. चार वाला अजून आहे का कोणी? कोणी नाही. चला पाचव्याकडे. आता आता पाचव्याकडे जाऊ. एक दोन तीन चार पाच. Sound S O U N D. हा पाच आहे. हा पण पाच आहे. एक दोन तीन चार पाच. तो पण पाच मध्ये लिहू, म्हणजे पाचव्या घरामध्ये दोन मेंबर आहेत. C R O N Y. पाचव्या घरामध्ये दोन मेंबर आहेत. ओके. आता सहाव्या घरामध्ये, सहाव्या घरामध्ये लास्ट येतो बघा हा C R O W D Y, C R O W D Y. Last आहे आपला सात. आता सात, सात वाला आहे ना एक ऍड्रेस, सात लेटर वाला आहे ना, म्हणून तो सातव्या घरात जाणार. A double D R E double S, address. तो गेला सातव्या घरात. काय केलं, पटापट मेंबर उचलले आणि त्यांच्या त्यांच्या घरामध्ये जाऊ दिले. त्यांचे त्यांचे घर झाले, पण इकडचे पण त्यांच्या सोबतचे आहेत, ते पण त्यांच्याच घरामध्ये जाणार, वेगळ्या ठिकाणी जाणार नाही. उचला त्यांना पण सेम तसंच घ्या. स्तंभ दोन मध्ये तीन अक्षरी दिसतोय, तीन अक्षरी दिसतोय, म्हणून मी लिहिते ए बी आय. तीन नंबरच्या घरामध्ये घेतला. चला आपलं एक घर कंप्लीट झालं. आता आपण जाऊ चार नंबरच्या घरामध्ये. चार, हा चार नंबरचा सी आर you x याच्यातला होता. आता इकडून पण चार नंबरचा बघा, चार नंबरचा कुठला आहे तर हा येतो बघा सी जे एम व्ही. हा झाला चार नंबर. तो जातो चौथ्या घरामध्ये. चौथ्या घराचा मेंबर आहे का कोणी इथे? चौथ्या घराचा मेंबर चौथा नाहीये. चला पाचवा, एक दोन तीन चार पाच, तीन आणि दोन पाच. तिसरा आणि चौथा म्हणजे हे ना पाच पाच लेटरचे असल्यामुळे हे पाचव्या घरामध्ये जाईल. I K M O P. त्यानंतर हा पण येईल I J K T V. पाच पाच आहेत ना, पाच पाच. सो हा आला पाचव्या घरामध्ये. ओके, पाचव्या घरामध्ये आला. ठीक आहे. आता सहा नंबरचं घर आहे, सहा नंबरच्या घरामध्ये सहा जाईल. एक दोन तीन चार पाच सहा. काय आला तो? J K G O T V. तीन तीन सहा. हे झाला. आता कोणता उरला? सात नंबर.
सात नंबरला हा आहे बघा, सात, B L double O double P V. सात पण घर आपले पूर्ण झालेले आहेत. मग आता याच्यामध्ये काय करायचं? सगळ्यात पहिले डिवाइड केलं आपण, हे लेटरनुसार आपण डिवाइड केलं. त्यानंतर पुढे काय करायचं? आता विचारलेल्या प्रश्नाकडे येऊ आणि कसं फाइंड करायचं ते पण इतक्या लवकर तुम्ही फाइंड करणार. चला बघू आपण आता की डी कसं फाइंड करायचं. बघा इथे डी आहे, सो पहिल्या लाईन मध्ये डी कुठे दिसतंय तिकडे बघा, इथे डी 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 पाच सहा सात मध्ये डी कॉमन आहे, राईट. मग पाच सहा सात मध्ये काय कॉमन आहे बघा, याच्यात पी आहे, इकडे पण आलेला आहे बघा, इकडे डी डी डी, बरोबर आहे, तिन्ही पण याच्यात पाहिजे. इकडे पी आहे पण इकडे नाहीये, इकडे ओ आहे, इथे ओ आहे, इथे ओ आहे. तो काय झालाय? रिपीट झालाय. याच्यामध्ये दोन डी आहे, याच्यात पण दोन ओ आहे, इकडे एक डी, इकडे एक ओ, इकडे एक डी, इकडे एक ओ. असं नाहीये की तो त्याच्याच खाली येणार, तो कुठे पण येऊ शकतो, पण याच्यामध्ये डी कॉमन असल्यामुळे ह्या तिघात आपण कम्पेअर केलं, चेक केलं, तर याच्यामध्ये ओ आलं, म्हणून डी साठी करेक्ट येणार ओ. परंतु चारही ऑप्शन मध्ये ओ नाहीये, ओ नाहीये, पण यापैकी नाही येत आहे, म्हणून आपलं करेक्ट येणार यापैकी नाही, कारण त्याचं उत्तर ओ आहे, ओ तर ऑप्शन मध्ये दिलेला नाहीये. सेकंड फाइंड करू एन. सेम एन कुठे दिसतंय तुम्हाला? एन दिसतंय इथे, राईट. अजून कुठे आहे एन? आपल्याला दिसतंय इथे आणि इथे. मग तीन आणि पाच नंबरचं घर, तिसरं आणि पाचवं. मग इकडे पण काय आहे जे या दोघांमध्ये आहे बघा, एन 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 आहे, आणि इथे पण आय आहे, इथे पण आय आहे, इथे पण आय आहे. तिन्ही याच्यात एन आहे, तिन्ही पण याच्यात I common आहे. इकडे पण कॉमन एन, इकडे पण कॉमन I, म्हणून एन साठी आलं आय. बघा एन साठी आलं I, I नाहीये ऑप्शन, सो यापैकी नाही, हे करेक्ट झालं. पुढे पुढे आहे ओ. ओ साठी काय येणार ते आपण फाइंड करू आता. ओ साठी फाइंड करायचं पहिले तर बघावं लागेल ओ कुठे, इथे आहे ओ ओ ओ, एक दोन तीन ठिकाणी ओ आलं. मग ओ साठी काय येईल आपल्याला? ओ साठी इथे ऑप्शन्स दिलेले आहेत, ओ साठी फाइंड करायचे. बघा आता हा, इथे आपण ओ साठी ओ ओ ओ, इथे काय आहे K K K, O O O K K K, O common आहे ना म्हणून के कॉमन आहे, सो ओ साठी आलं के. अरे इतकं सोपं आहे या चार्ट नुसार, कारण आपण फक्त काय केलंय, वर्ड उचलले आणि इथे ठेवले आणि जे लेटर पाहिजे तो क्रॉस चेक करतोय, ज्या वर्ड मध्ये तोच वर्ड कम्पेअर करतोय. कॉमन लेटर उचलायचे फक्त कॉमन. इकडे काय आहे ओ ओ कॉमन आहे, इकडे काय आहे के के कॉमन असल्यामुळे ओ चा आन्सर येणार के. पुढे आर, आता बघूया आपण आर कुठे आहे. आर अजून कुठे आहे? आर आर आर. चार पाच सहा सात, पाचव्याचा पण खालचा बर का. परत पुन्हा इकडे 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 काय कॉमन दिसतंय? व्ही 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 व्ही. तो काय येईल? आर ला काय येणार मग? व्ही. काय येणार व्ही? काय येणार व्ही? तर इथे पण आर हा कॉमन आहे, इथे पण व्ही हा कॉमन आहे, म्हणून आर ला येणार व्ही. आता बघूया यस, यस इथे यस आहे, त्यानंतर इथे यस आहे. मग यस साठी आपल्याला फाइंड करायचंय. बघा इथे यस, इथे यस. मग आता खाली जाऊ आपण, इकडे खाली बघू. यस यस, पाच नंबरच्या इकडे कुठे यस नाहीये, नाहीये, फक्त पाच नंबर आणि सात नंबर यस आहे. म्हणून इकडे आणि इकडे कॉमन काय, याच्यात डबल यस आलंय, याच्यात डबल पी आलंय, ओ ऑलरेडी झालेलं आहे म्हणून ओ नाही घेऊ शकत आपण. यस चं डबल पी आलं आणि इकडे पण कॉमन मध्ये पी आलं, सो यस साठी येणार पी. इतकं सोपं होतं. सगळ्यात पहिले काय करायचे, जे काही वर्ड दिलेले आहेत त्यांच्या लेटरनुसार त्यांचे ग्रुप डिवाइड करायचे, कॉमन कॉमन लेटर उचलायचे आणि करेक्ट आन्सर फाइंड करायचं. ठीक आहे.